कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीने राज्याध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारण्यात आले होते. त्या अनुषंगाने कास्ट्राईब कर्मचारी महासंघ जिल्हा शाखेचे जिल्हाध्यक्ष मनीष सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. माजी महापौर महेश कोठे यांनी आंदोलनस्थळी येऊन जाहीर पाठिंबा केला. जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, लिपिक वर्गीय संघटना, जिल्हा परिषद युनियन, महसूल कर्मचारी संघटना यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. मागासवर्गीय पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करावे, 2005 नंतरच्या कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर यांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, सरळ सेवा भरतीमधील मागासवर्गीयांचा अनुशेष तात्काळ भरण्यात यावा आणि राज्यातील कंत्राटी नोकर भरती धोरण रद्द करण्यात यावे, या व इतर मागण्यांसाठी मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवून एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.